सिन्नर तालुक्यातील वावी येथे जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध वावी ग्रामस्थांच्या वतीने कॅन्डल मार्च मोर्चा काढून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सर्व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली झाल्यानंतर शहीद झालेल्या जवानांना व हिंदू बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व त्यानंतर पाकिस्तानचा झेंडा जाळून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सर्व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय खर्डे, वावी.
अरे मुर्दाबाद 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 भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
चला नाना.
हा ए फोटो सेशन करा जरा त्याला जाताना. हो, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मुर्दाबाद
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पाकिस्तान. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारत माता के, भारत माता के.
करना चालू तू.
ज्या भगव्या टोप्या तुम्हाला दिल्या आहेत त्या कृपया जयेश मालपणी यांच्याकडे परत करा.
तुला जे सांगेल.
भगव्या टोप्या परत करा. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. आपण सर्वच जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात.
मागे सरका, पाहू द्या.
खऱ्या अर्थाने हीच श्रद्धांजली माझ्या भारतातल्या जे अठ्ठावीस जण ज्या अतिरेक्यांनी
बघ पाकिस्तान तुझी लायकी, बघ पाकिस्तान तुझी लायकी. काल झालेल्या हमल्यात अतिशय एक निंदनीय घटना होती.
यांच्या हल्ल्यात जे मरण पावले, मृत्युमुखी पावले,
या घटनामध्ये भारताचे भारताचे काही
अशा माझ्या बांधवांना हीच खरी श्रद्धांजली राहील.
लोक हे स्वर्गवासी झाले. ही घटना अत्यंत अशी दुर्दैवी होती. अत्यंत अशा निर्दयी घटनेचा जाहीर निषेध करतो. सिन्नर तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील वावी या गावामध्ये या ठिकाणी आज या घोषणेचा निषेध करण्यात आला. या घटनेला मी आदरणीय मोदीजींना एकच सांगेल की या घटनेचा विचार असा करा की संपूर्ण पाकिस्तान हादरलं पाहिजे. या घटनेचा विचार असा करा की संपूर्ण पाकिस्तान हे संपलं पाहिजे. हे संपल कसं?
याचा पूर्णपणे विचार करा. आम्हाला शंभर टक्के खात्री की तुम्ही हे करशाल. मी फक्त भारतातील सर्व हिंदुत्व लोकांना एक विनंती करतो की आपल्या जवळच्या सर्व हिंदुत्ववादी संघटनाशी निगडीत राहा, जेणेकरून आपल्याला हे अचानक झालेले हमले हे आप- आपल्यावर होणार नाही. मी पुन्हा एकदा हिंदू लोकांना एकदा पुन्हा एकदा सांगतो, आपल्या जवळच्या सर्व निगडीत हिंदू धर्मियांशी निगडीत संघटनेशी जो- सोबत राहा, जेणेकरून आपल्यावर हमले होणार नाही. या हमल्याचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुर्दाबाद.